पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी मातेच्या यात्रोत्सवाची सुरुवात शनिवारी 12 एप्रिल रोजी भव्य धार्मिक विधीने झाली. मात्र यात्रेच्या सुरुवातीलाच एक दुःखद घटना घडली. यात्रेच्या पहिल्याच दिवशी सुडका डोंगरावर घडलेल्या अपघातात एका भाविकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे मंदिर परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 12 एप्रिलच्या मध्यरात्री महालक्ष्मी मंदिरात पारंपरिक पूजा अर्चा झाल्यानंतर पुजाऱ्यांच्या हस्ते धार्मिक ध्वज सुडका डोंगराच्या शिखरावर नेण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविक, स्वयंसेवक आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. ध्वज बदलल्यानंतर यात्रोत्सवाचे औपचारिक उद्घाटन करून यात्रेला सुरुवात झाली. मात्र रविवारी पहाटेच्या सुमारास काही उत्साही तरुणांनी सुडका डोंगराच्या टोकावर चढण्याचा प्रयत्न केला. देवीचे दर्शन घेऊन अधिक उंचावर जाण्याच्या प्रयत्नात मेरी कन्हैयालाल कांचवाला, वय वर्ष 38, राहणार गुजरातमधील सुरत, या भाविकाचा पाय घसरून तो खोल दरीत कोसळला आणि याच दरम्यान घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. तर या अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्कालीन सेवांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. शोध मोहीम राबवून मृतदेह खोल दरीतून बाहेर काढण्यात आला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी डहाणू येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. त्यानंतर मृताच्या नातेवाईकांना मृतदेह ताब्यात देण्यात आला. तर या दुर्घटनेमुळे यात्रेत सहभागी झालेल्या भाविकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासनाने भाविकांना पर्वत रांगेत चढताना योग्य काळजी घेण्याचे आवाहन केलं आहे. तसेच सुडका डोंगरावर जाण्यापूर्वी स्थानिक मार्गदर्शकांची मदत घेण्याचे निर्देशही देण्यात आले आहे. डहाणूवरून कल्पेश दळवी, Vikas samachar. डहाणू पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार गवळी, उंबरसडा गावित, पालघर मुख्यालयाचे उमतोल मेजर, डहाणू होमगार्ड पथकातील होमगार्ड मनोज काकड, महेश गांगडे, सूरज दळवी, मिनेश पालकर, शैलेश इभाळ, सिद्धार्थ पागधरे, सुरेश माछी, मुकेश अंभिरे यांनी गडावरून म्हणजेच सुडका डोंगरावरून मेरिका कांचवाला यांचा मृतदेह खाली उतरवला. डहाणूवरून कल्पेश दळवी, Vikas samachar.